दहिवडी येथील चैतन्य गुंडगे यांच्या किराणा दुकानाचे शटर उचकटून दिनांक 25 मे रोजी मध्यरात्री चोरी करण्यात आली होती. सदर चोरीची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी सहकाऱ्यांसह तपासाची सूत्रे हाती घेत त्या आरोपींना 24 तासात जेरबंद केले. त्याबद्दल दत्तात्रय दराडे व सहकाऱ्यांचा व्यापारी संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शेखर गांधी, कापड दुकान अध्यक्ष राजाभाऊ गुंडगे, सुरेश गुंडगे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चैतन्य गुंडगे, किसन सावंत, अमोल सावंत, सिद्धार्थ गुंडगे, सागर गोंजारी, वृषभ गांधी, अमित गांधी, विकास म्हेत्रे व व्यापारी उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.